चेष्टा मस्करीतून मुकुंदनगरमध्ये अठरा वर्षीय युवकाचा खून. मेडिकल स्टोअरमध्ये चौघे मित्र गप्पा मारत बसलेले असताना झालेल्या चेष्टा मस्करीचा राग अनावर होऊन एकानं अठरा वर्षाच्या युवकाचा कात्रीचे वार करून खून केल्याची घटना मुकुंदनगर दर्गा दायरा परिसरात शुक्रवारी सायंकाळी घडली आहे. जिशान रुस्तम अली खान वय अठरा वर्ष, राहणार घर नंबर तेवीस, इस्लामी बेकरीजवळ, दर्गा दायरा रोड, शहाजी नगर, मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं मृत युवकाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान राहणार मुकुंदनगर यास अटक केली आहे. याबाबत मृताचा भाऊ नसीब अली रुस्तम अली खान यांनी भिंगार कॅम्प police ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास आरोपी मृत युवक व इतर दोघे असे चौघे मित्र मुकुंदनगरमधील जिलानी मेडिकल येथे गप्पा मारत बसले होते. यातील मयत जिशान रुस्तुम अली खान, आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान व रेहान अब्दुल हक शेख, फैजान सोहरा अब अली खान दोघे राहणार मुकुंदनगर असे चौघेजण एकमेकांची चेष्टा मस्करी करत असताना त्यांचा यातील आरोपी शमशुद्दीन यास राग आल्यानं त्यानं मेडिकलमधील काउंटरवरील कात्री हातात घेऊन काउंटरच्या आतमध्ये येत जिशान याच्या पाठीवर सपासप वार केले. त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला साईदीप हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी अप्पर police अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय police अधिकारी अमोल भारती, भिंगार कॅम्प police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. आरोपीस तातडीनं ताब्यात घेण्यात आलं. याबाबत आज दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.